धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण सुरू केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. महाराष्ट्रातील धनगर समाज हा अनुसूचित जमाती एस टी आरक्षणाची घटनात्मक अंमलबजावणीबाबत व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बाबरा तालुका फुलंब्री येथील खिल्लारे कुटुंबातील खोटे जातवैधता प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे याबाबत सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य बीड जिल्हा यांच्या वतीने आज सोमवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण सुरू केले आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, धनगर समाज बांधव उपस्थित होते.
अंमलबजावणी येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं. धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणी, आरक्षण आमच्या हक्काचं.
आम्ही गेली साठ वर्षापासून जे अ, चारही जे राज्यकर्ते या ठिकाणी आले, त्यांनी आमचं धनगरांचं जे एस टी सर सर्टिफिकेट जे रोखलेलं आहे आणि गेली आता औरंगाबादमध्ये शासनाने पत्र देऊनही तिथल्या ज्या मॅडम आहेत ते आमचं तिथल्या खिल्लारी कुटुंबियाचं धनगड ह्या नावाचं जे सर्टिफिकेट दिलेलं आहे तर ते ढकलाढकली करत आहेत. त्यांनी ते तात्काळ रद्द करावा अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे. का सरकारने फक्त आम्हाला दिशाभूल करण्यासाठी हे पत्र काढून त्या मॅडमला अ, वेळोवेळी त्या आमचे ज्यावेळेस तिथं प्रतिनिधी जातात त्यावेळेस त्या तिथून सुट्टीवर जातात. तरी शासनाला आमची एक विनंती आहे की त्यांनी जर तात्काळ हे रद्द नाही केलं तर येणाऱ्या विधानसभेमध्ये धनगर समाज पूर्ण त्यांच्यावर याची नाराजी म्हणून त्यांच्यापासून दूर जायल्याशिवाय राहणार नाही.
या पुढची रणनीती काय राहणार आता?
याच्या पुढची रणनीती, त्यांनी जर आम्हाला सर्टिफिकेट धनगर सर्टिफिकेट नाही दिलं तर धनगर समाज त्यांना मताच्या स्वरूपातून त्यांना दाखवून देईल की बाबा धनगर समाज किती प्रमाणात त्यांच्यावर नाराज आहे आणि या- याचा परिणाम या भाजप सरकारला नक्कीच भोगायला लागेल.
ची अशी भावना आहे की खिल्लारे कुटुंबियाचं औरंगाबादचं जे सर्टिफिकेट दिलेले आहेत ते रद्द झाले पाहिजेत. ते रद्द उद्या परवा आश्वासन देऊनही झाले नाही तर वेगळी भूमिका घेतली जाईल. आणि शासनाने सुद्धा आश्वासन दिलेलं आहे की आम्ही दहा तारखेपर्यंत तुमचं आरक्षण लागू करू. जर शासनाने ते आरक्षण लागू केलं नाही, अंमलबजावणी केली नाही तर म्हणजे त्यांच्यावर येणाऱ्या इलेक्शनमध्ये किंवा निवडणुकीमध्ये मतदान देणार नाहीत असं समाजाने निश्चित केलेलं आहे.
की धनगर समाजाला तर वेटेज न धरता, कारण की यांनी प्रशासनाने बघितलंय मराठा समाज फक्त साधा मोहळ होतो, धनगर समाज हा आगे मोहळ आहे. उद्या काय त्रास होईल शासनाला हे निश्चित पुढच्या इलेक्शन आम्ही दाखवून देऊ.